संवत्सर 72 श्री विक्रमादित्य महाराजांचा विजय असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
बसा मंडळी, बसा. बसा मंडळी, बसा. काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याचे हालहवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहे, श्रीमंत लोक सुखात आहे.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले, 100-500 लोक गेले, बाकी सगळे जिवंत आहे.
फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल रोगराई बिलकुल. चार दोन साथीचे रोग आले, 100-500 लोक गेले, बाकी सगळे जिवंत आहे.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याची हालहवाल पण उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आले आहे, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणाला?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी.
सा रे ग म प ध नि सा.
वा वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काही नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहेत. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय बरं करावं? हा, सुचली. प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आताच्या आता दवंडी पिटवा. आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही. सगळं गात गातच बोललं पाहिजे.
ठीक आहे सरकार.
जो कुणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायी देऊन नंतर त्याचा कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या.
आत्ताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही, ऐका, ऐका हो ऐका. आजपासून ही सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे, गाणे, केवळ गाणे आणि तराणे. चालणार न चितर पलांडे. राजाज्ञा मोडीन कोणी, देऊ सुळावर त्याच तक्षणी. ऐका हो तुम्ही, ऐका.
छे, छे, हसून हसून तर आपलं पोट दुखायची वेळ आली बुवा. इकडे बघा, तिकडे नुसतं गात आहे, साधं बोलणं नाहीच कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकेकाळचे आवाज नुसते बसाडे आहेत रे, त्यांनी गायचं म्हणजे काय आहे?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
चूप,
कुणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम, आपणही नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो अन सुळावरी चढवतो. ए, ते बघ की दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत. बाजूला उभं राहून ऐकूयात, साधू भांडतोय की गाण्यातून. चल तर लवकर.
अहो तेल संपले, अहो तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, मी आता स्वयंपाक करू कशाचा?
अगं माझ्या आई, नकोस किंकाळू, चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला.
अनर्थांना शेर दोन शेर वांगी घेऊन या, छान सुरेख तुम्ही.
हा, आणि तो मी तेल, तूप, मीठ, वांगी, आणखी ती काय सांगी?
कमाल आहे बुवा, भांडणं सुद्धा गाण्यातच. आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथे सगळी गर्दी माणसांची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय. बाजारात किती मोठी गंमत उडाली असेल नाही? अरे, गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली मजा. समोर दुकानदार आले सुरेख गिराईक. मग विचारलं, दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, मग तुम्ही कसा दिला कांदा? रुपयास 4 शेर रावसाहेब, रुपयास 4 शेर. द्या तर आम्हा एक शेर, द्या तर आम्हा एक शेर, घालू नका हो कचरा केर. माल आमचा पांढरा फेक, माल आमचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार, मांडून ठेवा आज उधार.
नाही, नाही, नाही चालणार, नाही, नाही, नाही चालणार, आज रोख उद्या उधार, आज रोख उद्या उधार. काय रे, बाजारात मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल?
राजवाड्यात? अरे, तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत, सगळं राजदरीत चाललंय.
तिथली गंमत प्रत्यक्षच बघितली पाहिजे.
चल तर लवकर.
आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
आलो, आलो मी. राणी कुठे आमची?
मी इथे महाराज.
अरे, तुझे तोंड सुकले कशाने?
या पडशाने माझं गांजेले.
ए छी! जा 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 जा, धनी घेऊन या वैद्य. अरे, काय झाले?
महाराज.
अरे, काय झाले? बोल लवकरी.
महाराज.
अरे, बोल ना झटकरी.
आपुला प्रिय राजवाडा महाराज.
पुढे बोल गधड्या.
आपुला प्रिय राजवाडा महाराज.
आता बोलतोस लवकर का मुंडकं उडू तुझं?
महाराज, आपुला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय? माझा राजवाडा जळला? मेलो, ठार मेलो मी. आणि मूर्खा, तू हे आता सांगतोस?
क्षमा करा महाराज, पण आपली आज्ञा होती ना सगळं गाण्यातच सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला.
जशी आज्ञा सरकार, राजवाडा सुखरूप आहे, थोडक्यात वाचला, आग विझवली.
फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला सुळावर
येईल. अशी दवंडी लगेच पिटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय करा. क्षमा असावी महाराज, आपण ही आज्ञा परत घेतली, उपकार होती, नाहीतर अति तिथं माती होईल.
शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अति तिथं माती असं म्हटलंच आहे. कुणी बरं म्हटलंय?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय झाली?
गाण्यात कोण बोलतो त्यास मी पकडतो अन सुळावरी चढवतो. धन्यवाद.